थोडीशी हितगुज करूया, थोडंसं बोलूया त्या प्रशिक्षणाबद्दल. माझी ओळख करून देतो. माझं नाव बी एस अत्तार. माझ्या शाळेचं नाव आहे सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा. एकूण सेवा माझी पंचवीस वर्ष झाली. शिराळा हे सांगली जिल्ह्यातील एक तालुक्याचं ठिकाण आहे. उमेद जे प्रशिक्षण आपण घेतोय, जे एन ई पी दोन हजार वीस म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या संदर्भातील, खरं तर समाज कल्याण विभाग पुणे यांच्यामार्फत एन ई पी दोन हजार वीसचा सखोल अभ्यास होण्याच्या दृष्टीनं, त्या उद्देशानं उमेद या नावानं ऑनलाईन प्रशिक्षण आम्हाला देण्यात आलं आणि विशेष म्हणजे ते मी पूर्ण पण केलं. आता मला या प्रशिक्षणाबाबत चार ओळी सांगाव्या वाटल्या म्हणून मी आपणास हे काही सांगत आहे. उमेद एकूण तीन भागात असून प्रत्येक भागात प्रशिक्षण कसं वापरावं, कसं पाहावं हे सोप्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहेच. आता प्रत्येक भागातली प्रकरणं मी सांगतो. भाग एकमध्ये दहा प्रकरणं आहेत, भाग दोनमध्ये अकरा ते सव्वीस आणि भाग तीनमध्ये सत्तावीस ते तेहतीस अशी प्रकरणं आहेत. अशी विभागणी करण्यात आलेली असून सुपर माइंड कंपनीनं या कंपनीमार्फत तयार केलेले हे प्रशिक्षण मला तरी प्रचंड आवडलं, प्रभावी वाटलं. विशेष म्हणजे त्याचा परिणाम जास्त काळ टिकून राहतोय आणि हे युजर फ्रेंडली पण सॉफ्टवेअर त्यांनी केलेलं आहे. आता आणखी काही विशेष बाबी तुम्हाला या निमित्ताने मी सांगतो. मार्चच्या साधारण पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला श्रीकांत सर म्हणजे आहेत पुण्याचे, त्यांनी युजर I D password दिले. आता खूप जणांचे हे user I D password message text कळणं न कळणं हा प्रकार झाला होता, काहींचे डिलीट झाले होते. परत आणि त्यांना फोन केल्यावर सरांनी, श्रीकांत सरांनी ह्या अडचणीवर पण उपाय दिला, युजर I D password आम्हाला पाठवले. आता या तिन्ही भागात जे आपण प्रश्न सोडवतो यामध्ये पूर्व चाचणी असते, त्यानंतर एक छोटासा व्हिडिओ असतो, हा व्हिडिओ पाहतो आपण, त्यानंतर स्लाइड असतात त्याला आपण सारांश म्हणूया, आणि नंतर उत्तर चाचणी म्हणजे त्या प्रकरणातला जो भाग आहे तो तुम्हाला किती कळला, एक दोन तीन प्रश्नांनी ते विचारलं जातं. अशा स्वरूपात मॉड्यूल तयार केलेले आहेत. म्हणजे तोच तोपणा येऊ नये, बोर होऊ नये याचा परिपूर्ण अभ्यास करून सदर ऑनलाईन प्रशिक्षणाची रचना करण्यात आलेली आहे. अतिशय छान रचना याची केल्या या प्रशिक्षणाची. आता दोन नावं मी सांगेन, अल देशमुख सर आणि प्राची साठे मॅडम. या दोघांचं मार्गदर्शन खरंच लक्षात राहण्यासारखं आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर खूप छान आणि भन्नाट असं प्रशिक्षण या दोघांच्या लेक्चर्समुळे जाणवत आहे. आता या प्रशिक्षणामध्ये इतर अनेक लोकांची नावं मला घेता येतील. विनोबा भावे, लोकमान्य टिळक, स्वामी विवेकानंद, आंबेडकर, टागोर अशा अनेक थोर विचारवंतांची विचार पुन्हा एकदा मला अभ्यासता आले. म्हणजे त्या विषयात मुख्य विषय होता शिक्षण त्या काळचं आणि आत्ता चालू घडीतील, या सगळ्यांच्यावर यात चर्चा करण्यात आलेली आहे. त्याचे व्हिडिओ, त्याचे विचार आम्हाला बघता आले.
आता ज्यांचं इंटरनेटचं स्पीड फाय जी आहे ते शिक्षक पटपटपट पुढे जात होते. जसं जसं ते पुढे जातील तसं तसं आमचा सगळ्यांचाच इंटरेस्ट वाढत गेला. एन ई पी दोन हजार वीस तयार होत असताना किती प्रत्येक म्हणजे प्रत्येक सूक्ष्म गोष्टीचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करण्यात आलेला आहे हे पदोपदी जाणवत होतं आणि त्याची खात्री पण आम्हाला झाली की एन ई पी दोन हजार वीस हे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पूर्णपणे विचार करून सूक्ष्म आणि अत्यंत सूक्ष्म गोष्टींचा या धोरणामध्ये विचार करण्यात आलेला आहे. व्यक्तिगत आता या प्रशिक्षणामध्ये व्हिडिओ असतील, ऑडिओ असतील, या दोन्ही माध्यमातून आम्ही सलग पुढे पुढे जात होतो. त्याच्या जोडीला आम्हाला पी डी एफ पण वाचता आल्या. पी डी एफमध्ये पण खूप छान म्हणजे माहिती मिळाली. चाचणी परीक्षा आम्ही देत होतो, त्यामुळे आमच्या संकल्पना दृढ होत गेल्या. शेवटी एक अपेक्षा करीन या प्रशिक्षणाकडून मी, इतकं छान ऑनलाईन प्रशिक्षण आम्हाला दिले तर याचं ऑफलाईन जर प्रशिक्षण आम्हाला देता आलं तर उमेद प्रशिक्षणचे हेड असतील किंवा या सॉफ्टवेअरचे हेड असतील किंवा समाज कल्याण विभाग असेल किंवा एन ई पी दोन हजार वीसच्या जी काही समिती आहे त्यांनी समाज कल्याण विभागामार्फत ह्या ज्या व्यक्ती आहेत यांच्या माध्यमातून किंवा या टाईपचं प्रशिक्षण आम्हाला ऑफलाईन द्यायचा विचार करावा, एवढं या अभिप्रायात मी सांगू इच्छितो. धन्यवाद.